माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचा एक पथक तयार करून घरफोडी व मोटारसायकल चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की तानंग फाटा चौक परिसरामध्ये एक काळ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस गाडीवरून तीन इसम संशयितरित्या फिरत आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता त्यांना एक काळ्या रंगाची मोपेड ॲक्सेस दुचाकीवरून तीन इसम येत असल्याचं दिसलं. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदरची गाडी थांबवून सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं एक सुहेल एजे लियाकत अली, वयवर्ष पंचवीस, राहणार राजाजीनगर, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक. दोन S D Irfan Ali S Darapir, वयवर्ष एकवीस, राहणार पुलबंद स्कूलजवळ, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक. तीन बी के मोहम्मद तय्यब रहमानवली, वयवर्ष एकवीस, राहणार बेल्लारी रोड सर्कसजवळ, उरामा बेलू, होसपेट, बेल्लारी, राज्य कर्नाटक अशी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता बी के मोहम्मद तय्यब याच्या पाठीवर असलेल्या सॅकमध्ये वरीलप्रमाणे रोख रक्कम व लोखंडी कटावणी मिळून आली. त्या सदर रोख रक्कम व मोटारसायकलीबाबत विचारणा केली असता त्याने सदरची रोख रक्कम सांगली येथील गणपती मंदिरासमोरील पेठेमध्ये एका बंद दुकानाचं कुलूप तोडून आत जाऊन कपाटातून चोरी केल्याचं व मोटारसायकलही विजयनगर चौक, सांगली येथून चोरी केल्याबाबत कबुली दिली. सदरबाबत सांगली शहर व विश्रामबाग पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे घरफोडी व मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांचा कब्जातील रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व इतर साहित्य पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केलं. लागलीच त्यांच्या कब्जातील रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व इतर साहित्य पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केलं. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर मोटारसायकल चोरी व घरफोडीचं कर्नाटक राज्यात गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.